नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. पण विनंती एकच आहे की व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे मिळत राहतील. चला आता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. देशभरातील केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची बातमी ही समोर आली आहे. केंद्रातील सरकारकडून केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी नुकताच एक मोठा निर्णय घेण्यात आला. जसं की आपल्याला माहीतच आहे की केंद्रातील सरकारने नवीन pension योजना म्हणजेच NPS लागू असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी नवीन युनिफाईड pension स्कीम लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र युनिफाईड pension स्कीम ही फक्त NPS योजना लागू असणाऱ्या कर्मचाऱ्यांनाच लागू केली जाणार आहे आणि ही एक ऐच्छिक योजना असणार आहे. म्हणजेच एक कर्मचाऱ्यांना युनिफाईड pension स्कीम किंवा सध्याची नवीन pension स्कीम यापैकी कोणतीही एक योजना निवडता येईल. युनिफाईड pension स्कीम ही अगदी जुन्या pension योजनेप्रमाणेच आहे. दरम्यान आता याच युनिफाईड pension स्कीमच्या संदर्भात एक नवीन अपडेट हे हाती लागलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार नवीन pension योजना लागू असणाऱ्या कर्मचाऱ्यांना आता NPS म्हणजेच नवीन pension योजना किंवा ups म्हणजेच युनिफाईड pension स्कीम निवडण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना या दोन्हीपैकी कोणतीही एक योजना निवडण्यासाठी आधी 30 जून 2025पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. मात्र आता ही मुदत पुन्हा एकदा 3 महिन्यांनी वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. केंद्रातील सरकारकडून 1 एप्रिल 2025पासून युनिफाईड pension स्कीमसाठी अर्ज स्वीकारले जात होते. सरकारकडून 30 जूनपर्यंत यासाठी अर्ज स्वीकारले जाणार होते. मात्र यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांकडून मुदतवाढ मिळायला हवी अशी मागणी करण्यात आली. यानुसार सरकारने आता युनिफाईड pension स्कीमसाठी अर्ज करण्यास मुदतवाढ दिली असल्याची माहिती ही समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार युनिफाईड pension स्कीमसाठी अर्ज करणे हेतू आता 3 महिन्यांची मुदतवाढ मिळाली आहे. म्हणजेच 30 सप्टेंबर 2025पर्यंत सरकारी कर्मचाऱ्यांना NPS किंवा ups यापैकी कोणत्याही एका योजनेचा पर्याय हा निवड करता येईल. सरकारी कर्मचारी आणि निवृत्त कर्मचारी तसेच त्यांच्या कुटुंबियांकडनं करण्यात आलेल्या मागणीनुसार सरकारने ही मुदतवाढ दिलेली आहे. महत्त्वाची बाब अशी की यासाठीची अधिकृत प्रेस नोट देखील केंद्रातील सरकारकडून नुकतेच हे जारी करण्यात आले आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.